श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. पहा, आज स्वामींना आपला नैवेद्य पावभाजीचा आहे. आपण जे जे अगोदर बनवतो ते स्वामींना खाऊ घालतो. आपले ऑर्डर असो किंवा रोजचं जेवण असो किंवा फळ असो, जे आपण बनवतो अगर बाहेरून आणतो ते स्वामींना अगोदर खाऊ घालतो, नंतर आम्ही खातो. पहा, स्वामी आज छान पावभाजी खाऊ राहिले. आज आपल्याला पावभाजीची ऑर्डर होती आणि बड्डे पार्टी पण होती इथंच त्या लोकांची, त्याच्यामुळं आपण इथं आज त्यांच्या बड्डे पार्टीला पावभाजी बनवलेली आहे. पहा, स्वामी पण आज किती खुश दिसत आहे. हे पहा, आपण पावभाजीसाठी वाटाणे भिजून घेतलेले, बटाटे वगैरे उकडले छानपैकी. आता हे आपल्याला वाटाणे पण उकडून घ्यायचे, फ्लावर, पत्ताकोबी ते पण आपल्याला सगळं उकडून घ्यायचं. इथं कांदा चिरून घेतलेला आहे पावभाजीसाठी. हे पहा, लसण, आलं आणि हिरवी मिरची हे पण आपल्याला पावभाजीमध्ये टाकायचं, म्हणजे आपल्या पावभाजीला टेस्ट छान येते. टमाटे वगैरे इथं धुवून स्वच्छ चिरून घेतलेत. आता आपण पावभाजी बनवणार आहोत. पहा, हे गाजरं, शिमला मिरची, परत आपण हे आता बटाटे वगैरे सगळे सोलून घेतले. हे बीट इथं कापून घेतलेले. आपले बीट टाकल्यामुळं कलर पण छान येतो आणि टेस्ट पण छान लागते. इकडं डेकोरेशन चालू आहे बड्डे पार्टीचं. ते लोक आले, त्यांनी डेकोरेशन वगैरे आपल्या हॉटेलमध्ये केलं. इथं नेमकं आपलं ह्या दिवशी काय झालं, मोठी गॅस शेगडी बंद पडली, चालूच होईना काही केले नाही. मग थोडं थोडं असं आपल्या छोट्या गॅसवर दोन तीन ठिकाणी या पावभाजी अशी चालूच होती आपली बनव बनवायची. आपल्याकडं पन्नास ते साठ लोकांची पावभाजी होती, अनलिमिटेड पावभाजी होती. त्याच्यामुळं आम्ही पटपट असं ही पावभाजी केली छोट्या गॅसवर. माझे मुलं पण खूप मदत करू लागत होते. हे असे पाव वगैरे भाजून घेतले, पूर्ण मसाला पाव छानपैकी आम्ही असे बटर लावून भाजले. खूप छान एन्जॉय केला, त्या लोकांना पण खूप आवडलं. हे डेकोरेशन, त्यांचं ब बड्डे पार्टी चालू होती, केक वगैरे, हे सगळे लोक बसलेले. सगळं झाल्याच्या नंतर मग त्यांनी पावभाजी एन्जॉय केली. पावभाजी सगळ्यांना खूप आवडली आणि सगळे असं म्हणजे म्हणत होते खूप छान, खूप छान. संध्याकाळचे आठ वाजलेले, पाहू शकता रोड आपला किती वाहतो. तुम्हाला पण इथं पार्किंगला वगैरे खाली जागा आहे. तुम्ही आले हॉटेल ताईसाहेब दिंडोरी स्वामी समर्थ केंद्रात आले, तुम्हाला जरी असं बड्डे पार्टी वगैरे करायची असलं तर आपला हॉल आहे. कुणाला पण तुम्ही विचारलं हॉटेल ताईसाहेब मेस तर तुम्हाला कोणी पण सांगू शकता. आणि आपलं रोडलाच आहे, समर्थ पेट्रोल पंप शेजारी. जागा वगैरे बसायला पण छान आहे आणि जेवायला पण तुमचे पन्नास लोक असले तरी आपल्याकडे ॲडजस्ट होऊन जातात. आपला एवढा मोठा हॉल आहे, त्याच्यामुळं काही टेन्शन नाही आहे. आणि तुम्हाला असं पण रोजचं जेवायला वगैरे गडावर वगैरे जायचं असलं वणीच्या, तर त्यावेळेला पण तुम्ही जेवणासाठी येऊ शकता. आपल्याकडे सत्तर रुपयाला पण थाळी आहे, शंभरला आहे, दीडशेला आहे. तुम्हाला जी थाळी घ्यायची ती तुम्ही घेऊ शकता. पहा, हे वाढदिवस आता त्यांचं केक वगैरे कटिंग चालू होतं. भरपूर लोक आलेले होते. वाढदिवस खूप सगळ्यांनी एन्जॉय केला, आम्ही पण एन्जॉय केला त्यांच्याबरोबर. आणि वाढदिवस झाल्याच्यानंतर मग सगळे टेबल वगैरे लावून सगळ्यांनी पावभाजी वगैरे खाल्ली, छान अशी केक खाल्ला. सगळे खूप असं आनंदी होते की आम्हाला एवढं छान म्हणजे हॉटेल भेटलं, आम्ही इथं खूप छान एन्जॉय आमचा वाढदिवस केला, सगळ्यांना आवडला. सगळे लोक बोलत होते छान आहे, छान आहे. हा, तुम्हाला पण असं तुम्ही कधी फिरायला आले, कोणाचा वाढदिवस वगैरे असला तर तुम्ही येऊ शकता.
Happy birthday to you.
इथं आपल्याकडं वाढदिवस पण करू शकता.
Happy birthday to you.
decoration वगैरे तुम्हाला लागलं तर आपण बनवून देऊ.
Happy birthday, happy
व्हिडिओ आवडल्यास like, subscribe.